6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारनं आपत्ती व्यवस्थापन धोरणांमध्ये उष्णतेच्या लाटेसारख्या नवीन आपत्तींचा समावेश करावा, अशी सूचना एका संसदीय समितीनं केली आहे. गृह विभागाशी संबंधित असलेल्या या संसदीय समितीनं गेल्या आठवड्यात या संदर्भातला अहवाल राज्यसभेत सादर केला होता. या अहवालात ज्या घटना आपत्तींच्या यादीत समाविष्ट आहेत त्यांचा नियमित आढावा घेण्यासाठी आणि ही यादी अद्ययावत करण्यासाठी एक स्वतंत्र प्रणालीची शिफारसही समितीनं केली आहे. आज केंद्रीय राखीव पोलीस दल सीआरपीएफ दिन आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या दिनानिमित्त या दलाच्या जवानांना शुभेच्छा दिल्या आहे. 1950 साली आजच्या दिवशी या दलाला राष्ट्रपती ध्वजानं सन्मानित केलं गेलं होतं. याचं स्मरण करत सीआरपीएफचं शौर्य आणि बलिदान राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील, असं शाह यांनी याबाबतच्या संदेशात म्हटलंय. ऑनलाईन जुगार आणि सट्टा बाजारावर नियंत्रण आणण्यात सरकारला बऱ्याच प्रमाणात यश आलं असून 2024 या वर्षात अशा 1000पेक्षा जास्त संकेतस्थळांवर बंदी आणली आहे, अशी माहिती इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. अशा प्रकारच्या कोणत्याही संकेतस्थळाची माहिती मिळताच केंद्र सरकार कायद्याच्या चौकटीत राहून त्यावर तात्काळ कारवाई करत असल्याचं त्यांनी पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगानं अभ्यासक्रम रचनेचा पुनर्विचार करण्यासाठी पुनश्चर्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा होत्या. यावेळी त्यांनी अभ्यासक्रम सुधारण्यासाठी महत्वाची सूत्र दिली. कुलगुरू पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर त्यांनी प्रथमच शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी विश्वविद्यालयाचे अधिष्ठाता, निदेशक, विभाग प्रमुख, प्राध्यापक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नागपूरच्या कामठी इथल्या नॅशनल कॅडेट कॉर्प्स अधिकारी प्रशिक्षण अकादमीच्या चुन्नीलाल परेड ग्राउंडवर आज एक भव्य परेड आयोजित करण्यात आली. यात नॅशनल कॅडेट कॉर्प्स ज्युनियर डिव्हिजनचे कॅडेट ट्रेनिंग ऑफिसर्स उत्तीर्ण झाले. मध्य प्रदेश छत्तीसगड एनसीसी संचालनालयाचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल विक्रांत एम धुमणे यांनी पासिंग आउट परेडचा आढावा घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी विविध भारतीवर ऐकता येईल. नमस्कार.